सर्वसामान्यांचं स्वप्न पूर्ण करणारा अर्थसंकल्प, पंतप्रधान मोदींकडून अर्थसंकल्पाचं कौतुक. अर्थसंकल्पातून पगारदारांना मोठा दिलासा. पगारदारांचं बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त, इतर उत्पन्न मिळवणाऱ्यांना मात्र कर भरावाच लागणार. टीव्ही, मोबाईल, कॅन्सरवरील औषधं, इलेक्ट्रॉनिक कार स्वस्त, एलईडी, एलसीडी टीव्ही, चामड्याच्या वस्तू देखील स्वस्त. किसान क्रेडिट कार्डची कर्ज मर्यादा तीन लाखांवरून पाच लाख. कापूस उत्पादकांसाठी नवीन योजना आणण्याची घोषणा. मध्यम वर्गासाठी ड्रीम बजेट, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडून सुस्त, तर उपमुख्यमंत्री शिंदेंकडून कौतुक. अर्थसंकल्प शेतकरी आणि जनता विरोधी, Congress प्रदेशाध्यक्ष Nana Patole ंची टीका. अर्थसंकल्प मांडण्याआधी विरोधकांचा गोंधळ, मृतांचा आकडा जाहीर करा. महाकुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीवर गदारोळ. राज्यात माघी गणेशोत्सवाचा उत्साह, मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी, मंदिरांमध्ये आकर्षक सजावट, मंडळाचे बाप्पाही विराजमान.